मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का आणि भाजपाला काय सोयीचं आहे? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना मला दोन विधानं डोळ्यासमोर ठेवावी लागतात आणि दोन घटना देखील. पहिली गोष्ट अशी की शरद पवार असं म्हणाले की स्वागत आहे परत येणाऱ्यांचं आणि अजितदादांबाबत निर्णय घ्यायचा असेल तर तो माझे जे सहकारी माझ्याशी एकनिष्ठ राहिले ते घेतील. शरद पवारांच्या या उद्गारामध्येच आता त्यांचे जे सहकारी आहेत ते सगळ्यांची नावं घ्या, त्याच्यामध्ये सुप्रिया जर वगळली, सुप्रिया, तर कोण हो नेता असा आहे की जो त्याचं मत शरद पवारांसमोर व्यक्त करील आणि ते विरोधात असेल? शरद पवारांच्या मनामध्ये काय आहे, मनामध्ये काय आहे, मनामध्ये काय आहे असं बघत बघत त्यांच्या डोळ्याकडे, त्यांच्या बॉडी लँग्वेजकडे बघतच बोलणारे बाकी आहेत. एक सुप्रिया आहे. अहो, 4 वेळा मोदींची ठरलं ना मंत्रिमंडळ ठरलं, केंद्रीय मंत्रिमंडळात काय द्यायचं सुप्रियाला ते ठरलं, खातं ठरलं, महामंडळांचं वाटप केलं 4 वेळा बसून. कुणी? मोदी शहानी. कुणाबरोबर? शरद पवारांबरोबर. पण ते थांबवलं कोणी? ऐनवेळेला शरद पवारांना माघार कुणामुळे घ्यावी लागली? सुप्रियाताईमुळे. हो, सुप्रिया जर तयार झाली असती तर हे आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपचं नाही, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, म्हणजे त्यात अजितदादा कशाला फुटले असते? मग अजितदादा उपमुख्यमंत्री झालेच असते. तर त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की अजितदादांना परत घ्यायला शरद पवार नाही म्हणणार नाही. कशाला म्हणायचं? ते म्हणाले ना, घरातली नाती वेगळी आहेत. आणि गेल्या वेळेला ज्या वेळेला ते 80 तासाचा तमाशा झाला होता, जो परत शरद पवारांनीच राष्ट्रपती राजवट उठवण्याकरता घडवून आणला होता आणि नंतर परत उपमुख्यमंत्री केलं. म्हणजे शरद पवारांची क्षमाशीलता बघा किती आहे, नाही का? अख्खे उपमुख्यमंत्री झाले तरी देखील राष्ट्रपती राजवट उठून घेतल्याबरोबर त्यांनी माघार घेतली आणि यांना परत उपमुख्यमंत्री तितक्याच प्रेमाने करून तितक्याच प्रेमाने सगळं वागवलं. पुढे पुढे उल्लेखनीय झाला. यांनाच एक्सप्लेनेशन करत द्यायला बसायला लागलं की ते 80 तासाचं काय झालं होतं, का केलं असं. आणि त्यांनाच सांगता येईना की राष्ट्रपती राजवट उठवण्याकरता शरद पवारांनी टाकलेल्या डावाला आम्ही बळी पडलो. याचं करून त्यांनाही कळत नव्हतं की हे काय झालं. याचं करून 4 वेळा ऑलरेडी शरद पवारांशी झालं होतं निर्णय, कसं करायचं काय करायचं, महामंडळाचे निर्णय. पण हा शरद पवार आहेत ना, ते स्वकेंद्रित आहेत, तसे स्वार्थी आहेत. त्यांना हे माहिती आहे की अजितदादा ही नाही म्हटलं तरी एक शक्ती आहे. आज 40 आमदार घेऊन गेले ना, ते खासदार घेऊन गेले ना तिकडे, त्यांचेही आले ना, ठीक आहे बायको पडली पण एक आला ना, तटकरे तर आला आणि राज्यसभेवर पण आहेत. त्यामुळे असं आहे की ज्या वेळेला परिस्थिती शरद पवारांना असं वाटतं आहे की या निवडणुकीमध्ये जर आपण बाजी मारली आणि 50-52 आणले आणि आपण आग्रह धरला तर सुप्रिया सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकते. उद्धव ठाकरे तर तयारच आहेत. मीच तुम्हाला बातमी दिलेली एक्सक्लुझिव्ह की शरद पवारांना उद्धव ठाकरेंनीच सांगितलं की एकदा तुम्ही मला केलं, आता तुम्ही सुप्रियाला करा, माझा पाठिंबा आहे. काँग्रेसवाले टुणटुणतील, हेही इतके शहाणे आहेत, हे म्हणतील की तुम्हाला यायचं तर या आमच्याबरोबर, पण मुख्यमंत्री आमचाच राहणार. हो, काँग्रेसचा मुख्यमंत्री एकदा केला ना त्यांनी उपकार म्हणून त्यांच्यावर, कुणाला जास्त आमदार होते, 2 आमदार जास्त होते राष्ट्रवादीकडे, म्हणजे राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होता अजितदादा किंवा RR Patil, 2-3 नावं होती. पण शरद पवारांनी त्यावेळी ठरवलं की अजितदादा RR पाटीलना करायचं नाही. त्यांनी बसवराव विलासराव देशमुखांना सांगितलं तुम्ही होऊन जा मुख्यमंत्री, तुमच्याकडे अपक्ष घेऊन जा. आता केलेत ना तेव्हा उपकार, तर मग या वेळेला समजा तुमचे जास्त आहेत, ओके काँग्रेसचे जास्त आहेत, मला पाहिजे, मी तेव्हा उपकार केले ते फेडा, आता माझा मुख्यमंत्री करा, माझी मुख्यमंत्री ही असणार सुप्रिया, असं होऊ शकतं. मग अशा वेळेला त्यांचा आणखीन एक डाव असेल की त्यांना महाराष्ट्रामधून शिवसेना संपवायच्या आधी काँग्रेस संपवायची असेल. त्यांना आता आव्हान कोणतं आहे? शिवसेना उबाठा हे थोडंच आव्हान आहे. शिवसेना उबाठा ही तैनाती फौज आहे त्यांची. तुम्हाला तैनाती फौजेची कल्पना माहिती आहे ना? ब्रिटिशांच्या सेना ज्या वेळेला मांडलिक राजांकडे जायच्या तर त्यांना तैनाती फौज म्हणायची, म्हणजे तैनात केलेली असायची फौज त्या राजांच्या राज्यामध्ये, आस्थायाची ब्रिटिशांची. आज शिवसेना त्यांच्या, उद्धव ठाकरे शिवसेना त्यांच्या चरणाशी बसलेली आहे, उभं सुद्धा राहत नाहीत. ते जसं म्हटलं होतं ना की लक्ष्मणाला त्यांनी विचारलं रामाने की सीतेच्या पायातली काय आहेत का रे ही पैंजणं? तर तो म्हणाला हो मी पैंजणांना ओळखतो, पण तो म्हणाला मी कंकणांना ओळखत नाही, याचं कारण मी तिच्या चरणाशिवाय कधीच तिच्याकडे काही पाहिलं नाही. आज लक्ष्मणासारखेच उद्धव ठाकरे शरद पवारांच्या चरणाकडेच बघतात. अहो एवढंच राहिलंय की मातोश्रीवर आता शरद पवारांचे 2 सँडल वापरतात, ते चपला नाही वापरत मला वाटतं. ते सँडल घेऊन जाऊन किंवा चपला असेल कुठे तर त्या चपला घेऊन मातोश्रीवर एक पादुकांची स्थापना करून त्याचं एक छोटंसं मंदिर करायचं शरद पवारांचं, म्हणजे पादुकांचं त्यांच्या, एवढंच बाकी आहे, बाकी तर शरणच आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शरद पवारांचा खास माणूस ट्रोजन हॉर्स आमचा संजय तोच त्याला नियंत्रित करतोय. म्हणजे शरद पवारांचा रिमोट कंट्रोल कोण आहे? ज्याच्यावर रिमोट कंट्रोल चालतो तो उद्धव आहे, पण रिमोट कंट्रोल म्हणजे संजय. संजय बोलेल ती पूर्व दिशा, संजय सांगेल तो सल्ला, संजय त्याला कंपल्सरी करेल की नाही, या पद्धतीने या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्यामुळे आव्हान नाही शरद पवारांना, उद्धवचं नाही, उद्धवचं आव्हान महायुतीला आहे, उद्धवचं याला नाही, शरद पवारांना नाही. मग शरद पवारांना शिवसेना संपवायची घाई नाही, आधी होती, आधी त्यांना शिवसेना संपवायची होती, खरं आहे, पण आता त्यांना काँग्रेस संपवायची महाराष्ट्रातली, तरच राष्ट्रवादीचा पगडा आणि वर्चस्व वाढू शकतं. राष्ट्रवादीला जर काँग्रेसला संपवायचं असेल तर एकच उपाय आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी बळकट करणं. ती बळकट करण्याकरता अजितदादा येत असतील तर त्याहून अधिक सोन्यासारखं काय? बरं, अजितदादांची अवहेलना, उपेक्षा, अपमान आणि वाट लावणं, त्यांना बदनाम करणं, याची मोहीम कुठे शरद पवार चालवत आहे, कुठे उद्धव ठाकरे चालवत आहे, कुठे संजय चालवतोय, कोण चालवत आहे? भाजपवाले चालवत आहेत. भाजपची मुखपत्र विवेक पासून पांचजन्य ऑर्गनायझर पर्यंत, आणि काही नेते पण बोलतायत आता की अजितदादांमुळे भाजपचं नुकसान झालं लोकसभेला. हो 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 हो, अजितदादा उत्तर प्रदेशमध्ये होते का? होते नाही ना. कुठे अजितदादांना ब्लेम करताय? मग अजितदादांच्या जिवारी लागताय ना ते. परत तुम्ही त्याच्यावर तिखट टाकताय पांचजन्यमधून, विवेकमधून, याच्यातून, ऑर्गनायझरमधून. आधीच जखमा झाल्या, त्याच्यावर मीठ, मीठ नाही तिखट. म्हणजे अजितदादांनी गेले बाहेर तर बरं, सुंठी वाचून खोकला गेला असं एक ब्राह्मणी म्हण आहे. तसं आपल्या बामणाला वाटत असेल, बामणी काव्याने, की सुंठी वाचून खोकला गेला गेले तर बरं आहे. कुठे ओझं पेलायचं आता, त्यांचा काय उपयोग नाही. झालं ना, रात गई सो बात गई, झाला वापरून झाला, आता फेकून द्यायचा, हो की नाही? तर त्यामुळे अजितदादांना कुठे स्वस्थता आहे तिथे. अजितदादांना ब्लॅकमेल करतायत ते. कसल्या जागा बघताय, एक आला तुमचा निवडून, हा तिथं 10-20 देतो तुम्हाला, कुत्र्यासारखं तुकडे फेकतात ना तसे भाकरीची तुकडे फेकतो तुम्हाला, घ्या आणि गप्प बसा, हो चुप मोत्या, बस बस, सिट डाऊन सिट डाऊन. मोती ढुंगण टेकून बसला. अशी अवस्था आणली अजितदादांवर. तो कुत्रा केव्हा तरी भुंकणार, केव्हा तरी चावणार, किती दिवस तो तरी सहन करणार? अहो, कोंडलेलं मांजर सुद्धा गळ्यावर उडी घेतं, मग हा ऐकेल का? किती दिवस तुकडे फेकणार? अजितदादांच्या मनातही खत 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 खत, आधी गत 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 झाली घेतलं तेव्हा, आता खत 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 होतीये. चिडलेत ते, रागावलेत ते, भडकलेत ते, प्रक्षुब्ध आहेत ते.
आणि काय कधी ते फुटतील तुमच्यापासून, कधीही फुटतील. आणि त्यांना फुटायचंच आहे, त्यांना आधार हवाय. तो जर शरद पवारांसारख्या त्यांच्या काकाने पुन्हा दिला तर काय बिघडलं? आणि घेऊ शकतात ते आणि देऊ शकतात. त्यांनी जर काँग्रेसला संपवायचं असेल तर अजितदादांना घेतलंच पाहिजे. मग भाजपाला धोका आहे का नाही? आहे. याचं कारण काँग्रेसच्या मागे आता राहुल गांधी आहे, डावे पक्ष आहेत आणि नॅशनल लेवलवर मोदींना जेरीला आणतोय तो. आता संसदेचं अधिवेशन आजच ना रे, संसद अधिवेशन आज सुरू होत आहे. आजपासून कोणाच्या डंका वाजणार आहे? मोदींचं, राहुल गांधीचं. तो राहुल गांधी जे की काय तिथे करील त्याच्यावर ऍक्शन नाही आता, ओनली रिॲक्शन रिलेटेड मूव्ह करणार बीजेपी दिल्लीत सुद्धा. ठीक आहे ना, सत्ता आहे, सत्ता राहील अजून थोडे दिवस, पण महाराष्ट्रामधल्या भाजपला राहुल गांधी हे सुद्धा आव्हान ठरेल. त्याचे दौरे इथे व्हायला लागले की तो वातावरण ढवळून काढेल. आणि आपल्याकडे मोदी, शहा, फडणवीस हे तीनच वक्ते आहेत. ते काय बोलणार हे पाठ झालंय लोकांना. आता तर असं झालंय की मोदी बोलायला लागण्याच्या आत लोक बोलायला लागतात की याच्यानंतरचं वाक्य काय, याच्यानंतरचं वाक्य काय. शहांचंही तेच झालंय, फडणवीसांचंही जवळजवळ आता होत चाललंय तसं. फडणवीसांकडे नवे मुद्दे राहिलेच नाहीत ते. आता नवीन मुद्दा काल त्यांनी घेतला, हे कबूल केलं, मी पुन्हा येईन असं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं. असं ते म्हणतील की भाजप कार्यकर्त्यांना उत्साह वाटावा म्हणून मी बोललो, पण यांना निरुत्साह वाटला शिंदे गटाला, त्याचं काय? एनिवे, भाजपला त्रास होईल अजितदादा आणि शरद पवार एक आले तर, हे नक्की नक्की नक्की. याचं कारण पुढला धोका असा आहे की जर भाजपने फार ताणलं तर अजितदादा शरद पवारांबरोबर जातील, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंबरोबर जाण्याचा धोका अजिबात नाही, असं नाही असं मी सांगतो. आणि याला दुजोरा देणारं काहीतरी विधान एखादं जर संजय राऊतकडून झालं 2-4-8 दिवसात तर आश्चर्य वाटू नका. भाजपला धोका आहे अजितदादांच्या जाण्यापासून, पण त्यांना कळत नाहीये ते अजितदादांना काय करायचं. ते त्यांना असं वाटतंय विक्रम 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 वेताळ असे येत आहेत त्यांचे मीम्स. हा वेताळ आहे ना, हा शरद पवारांबरोबर गेला की नुसता वेताळ नाही, तो आग्या वेताळ ठरेल. आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं जमणारच नाही म्हणून कुणी सांगितलं तुम्हाला? होऊ शकतं, काही होऊ शकतं आणि चांगल्या भावनेने होऊ शकतं. संजय सारखा मध्यस्थ आहे, तो करून दाखवू शकतो हा चमत्कार. एनिवे, भारतीय जनता पक्षाने सावध राहायला पाहिजे, शिंदेना दुखवू नये त्यांनी. आणि अजितदादांबाबत एकदा काय ते एक घाव दोन तुकडे करून टाका. ठेवायचं आहे का नाही ठेवायचं?
ठेवायचं पण आणि लाथा पण घालायच्या, हा असला छळ नाही चालणार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.